आ- Vishal kadlag हे नाव संगमनेर तालुक्यात गाजणार म्हणजे गाजणार शंभर टक्के. चाललो विशालच्या साखरपुड्याला मरगाव.
बाई एवढ्या रातचा साखरपुडा भाऊ आपला साखरपुडा पण आणताय ना बेकरीन माय कानात एक गोष्ट सांगितली.
अय, अरे काय खोटं बोल राहिला तू
आणि ती गोष्ट तुम्हाला पुढे गेल्यावर सांगतो आता लय गोष्ट बेकारी. आता सुट्टी नाही बर का आता सुट्टी नाही.
एकाच रील्स पाहिली ते पोर झाले तुम्हाला न्यू वन ऍडेड.
हा. नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या घरी आज कोण पाहुणे आले दाखवतो तुम्हाला.
एक पॅसेंजर घेतलं यांनी उचलून शंभरच काम झालं.
पुढे गेलो थांब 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 थांब. गप करून ब्रेक मारला घे मागे घे बोल.
मी गाडी पाहिली होती पण मी तिकडं होतो.
अरे लय घाण डायलॉग झाला इकडं.
म्हणलं पटकन फोन करू म्हणजे
लय घाण डायलॉग झाला इकडं. दाखवतो तुला थांब काय डायलॉग झाला आमचा. सांगा थाना तेरे कू
मतदान केलंय का?
हा मतदान केलंय ना मग. किती पाऊस येऊ दे हा ते चांगले.
कोणाच्या आद्यात नाही कोणाच्या मध्यात नाही
म्हणजे निवांत आहे वस्ती बुवा असं.
कोणतं भांडण ऐकाय नको आणि आपलंही नको कोणाला ऐकायला.
हम्म काय हा
राग वैतग येईल हो राहायला इथे आम्ही.
आजी आली ती गावात राहत होतं पहिलं मग आजी आली पहिलं म्हणजे इथं काहीच नव्हतं ते तिकडं खाली सपार होतं तळ आहे का तिथं आणि मग अं, इथं आजी अं, हे केलं ना म्हणजे इथं भेंडे पाडून कौलाचं घर बांधलं.
पस्तीस वर्ष झाली त्याला.
चालू आहे नाही का?
इड लगेच भाकरीची सोय एक तर मी ऐकलंय का तिच्या आईला ते अभिषेक कायमच म्हणत राहते भाकरीची सोय करा यांनी डायरेक्ट गिरणीच घेऊन टाकली कायमची भाकरीची सोय.
हे एक किचन आहे.
अजून एक किचन आहे म्हणजे एक विशाल शेटला आणि एक अं, काकांना विशाल शेटचं लग्न करायचंय ना मग एक
नाही नाही विशाल शेटला काही नाही. कसं वाटलं बंगला आपला?
नाही नाही लय क्वालिटी लय क्वालिटी नाद डायरेक्ट नाद नाद शंभर टक्के विशाल आ- Vishal kadlag हे नाव संगमनेर तालुक्यात गाजणार म्हणजे गाजणार शंभर टक्के.
हा नाद आहे ना आणि म्हणजे आता गाजेल नाही का?
आता पण गाजेले पण बंगला झाल्याच्या नंतर बंगल्याच्या नावाने गाजणार बुवा असं मला म्हणायचं होतं.
आयो नाही.
असं एकही गाव नाही तिकडे विशाल भाऊचं नाव नाही
विशाल कडलगचं नाव नाही हा बस. संपला विषय विशाल कडलग साठी आपण एक गाणं लिहिलंय.
वा वा काय डायलॉग दिला. हा का?
अं, ते आपण नंतर ऐकू.
कंपोज कधी करणार तुम्ही
कंपोज करून तुम्हाला पाठवतो मी.
हा
हा.
इकडे ना अख्खा डोंगर आहे बरं का आणि इथून स्टार्टलाच आपलं हे चालू होतं वस्ती आणि मग इथून डायरेक्ट सरसगटी नजर पुरत नाही तिथं हो आपले हा.
हम्म. हम्म. नाद नाही करायचं डायरेक्ट हा का ती दाव तुमचंच आहे का वाट्यान देऊन टाकेल का?
नाही नाही आपणच करतो काही किरकोळ कारकोळ गोष्टी.
हा का? कुठपर्यंत आहे त्या घरापर्यंत आहे का?
हा घरांपर्यंत.
डायरेक्ट डोंगरावर
घर दिसतंय का त्या तिकडे बारकी?
ते ऊस बीस आपला आहे का तो हा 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 का?
हा ऊस आपलाच ते गिन्नी आहे तिकडे. गिन्नीचं कंटेंट घ्यायचंय का तुला गिन्नी गावताचं?
नाही नको नको. कोणाचं असं कोणाचं कंटेंट वापरती नाही आपण.
नाही आपलंच आहे घरचं गिन्नी गावात.
नाही नाही आपल्याकडे पण घरामागे गिन्नी गवत आहे.
हा.
पण आपण असं वापरती नाही ना कोणाचं एक सेल्फ रिस्पेक्ट असते आपली.
हा. हा म्हणजे हे नाही करते बा जास्त.
आपण हा जास्त उट्या रेट्या नाही करायच्या मोठे के कमी.
इशू इश्यू नाही करते बा.
मोठे के कमी.
बडाय नाही मारायच्या.
हा मोठे
त्यालाच मोठे
काय विष हा म्हणजे बाड्या बाड्या बातान
काय म्हणजे मोठे के नाही करायच्या बड्या बड्या वातांडून खायला.
गांडायला गेलं. तर आता चाललेलं आहे वावर फिरायला. म्हणजे आपलं चाललंय वावर. काय काय एकंदरीत काय वात
काय बाऱ्याक बाऱ्याक फिर लावी का आम्हाला?
नाही बाहेर बा आपलं ड्रिप काम आहे सगळं. काय एक बाटान दाबलं का बाय रोप.
बटन दाबलं का झालं?
हा हे रोपाची जागा आहे ओके.
हा.
हा नाही लय लय ना आधी लय ना लय भारी यायला जाऊन दे मरू दे, आम्ही पाण्याकडची माणसं आहे, पण तुम्ही जड आहे यार आम्हाला एवढी हिरवळ.
एकंदरीत कसं आहे वातावरण आपल्या इकडचं ना अजून म्हणजे नाही हो जड बीड काही नाही.
कांदे लागवड कुठं चालू आहे?
त्या त्या माळ्यात आहे तिकडे हम्म.
तिकडे आहे का?
आपले तीन मळे इथं एक हा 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 आपलं लक्ष्मी
हा माझ्यासारखंच आहे भाऊ गावभर पसारा उत्पन्न कवडीचं नाही पसारा गावभर लक्ष्मी लक्ष्मी
काका कुठं वावरात दामटू राहिली गाडी आणि मा विरोध आहे याला वावरात गाडी.
बरं मी बाय सोडून येतो मग, हं?
या या
हा चाल हा
आहे नाही आहे नाही.
या सोडून येतो रा थांबवतो आम्ही हम्म.
जिंक तिची ना आता इ- इथून तर कॉलेज बारा किलोमीटरचं अंतर आहे बरं का अय अरे बेडूक गेला तर बारा किलोमीटरचं अंतर आहे मग मी डायरेक्ट सायकली आणि फार हळूहळू हळूहळू नेली बरं का तिथं गेलो त्यांना म्हणलं बसा गावा पोतर गाडी जाईन असा अंदाज होता आणली भाऊ गावा पोतर ह्या इथं आलो डायरेक्ट शून्य किलोमीटर पण शून्याचा एक किलोमीटर राहतोय आली भाऊ बळच गाडी घरी.
हम्म. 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 हम्म.
हे आपलं तळ आहे बरं का.
हे विशाल शेठचं शेततळ मोकार पाणी आहे.
शेततळ. यंदा पाणी पाऊस पाणी चांगलं.
यंदा यंदा पाऊस पाणी चांगला आहे. नाद नाही करायचा डायरेक्ट.
मोबाईल पडन असा नाद करता करता.
नाद करता करता मोबाईल जाऊ दे आपला काय फरक नाही पडायचा.
किती असं नाही किती असं म्हणजे किती क्षेत्र किती असं हा
काय रान का? हे क्षेत्र हे असेल ना एक एकर भराच्या आसपास हा एक एकराचा प्लॉट असेल
हा शंभर टक्के पार एक एकर हम्म. कोण नाही म्हणा ना आपल्याला सांग बरं हे एवढं असल्यावर.
हे दोन्ही बाजणी का नाही ना?
हा मग सगळीच. आपल्या लाइटिंग टाकली पा कशी दिसते. याऊ द्या. मस्त दिसती लाइटिंग. हा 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 हा, कसं झकपक झकपक. थांबा थांबा. माग घ्या माग घ्या. पाटी आहे तिथं. कशी दिसती बा एक नंबर आजच टाकली.
नाही नाही माणसं कसलं
तर मित्रांनो आता चालू आहे बेकारीच्या घरी. शरद सरोदे Vlogger. शरद सरोदे
मोबाईल लावलाय तू नका दाखव फक्त म्हणजे झालं.
आता इथं फास्टॅग कापून नाही द्यायचं आम्हाला. इथं पाहू ओळखीचं कोणी भेट अरे ऑटो आहे ऑटो स्कॅनिंग आहे.
स्कॅनिंग कॅमेरा कुठे रे
बेकार रे. कुठं हो बेकार रे?
इकडे इकडे.
बेकार रे आलेलं आहे आम्हाला यायला.
बेकार रे
ब्लॉग चालू आहे काय?
ब्लॉग चालू आहे ब्लॉग.
बरं बरं चल ना इकडून.
दे ना एकदा डायलॉग.
बेकार रे.
आज आहे ना ब्लॉगरांची नांदियाळी झाली नांदियाळी. किती लोक?
आज ब्लॉगर ने डायरेक्ट
हा बाय.
बाबा मी ना तुमच्या
गोळा करून टाकले ऋषी
बोल ना बोल.
मी ना घरून निघलो
ब्लॉगर ऋषी ब्लॉगर आला
हा.
म्हणलं यातून व्हिडिओ गेल नाही का माझे व्हिडिओ घ्यायचंच येणार नाही राहिलं.
हा.
ज्यावेळेस तुम्हाला टोल नाक्यावर न्यायला आलो का त्यावेळेस व्हिडिओ घेतलाय मी
हा, हे असं होत. हा. आपण आज आहे ना सुशांत बेकर रे अं, यो शरद अजून राज शेलार अजून आता काय?
हम्म. सुशांत कानवडे हा
हा, मग सुशांत झाला.
अजून कोण आहे अजून कोण आहे आता
अं, अजून आता नाही आता तो
अजून कोणी राहिलं का आदित्य डेरे बोलून घेतला असता पण
नाही तो
पुण्या पुण्याला
तो पण पुण्याला जाईल
मुंबईला आहे ना आपल्या पुण्याला आहे तो आता
पुण्याला आहे, मोठं काम राहत.
ते मोठं काम आहे
नाही मग आता शाळात मानलं काय आता? असं कस काय हो?
हाईट वरूनच तुम्ही पाहून घ्या ना मोठे बॅग करी
ओके
बेकार रे बाबा बरं आहे का
ज्येष्ठ बा आता.
हा बरं आहे बरं आहे.
हा बा पर्सनली मी तुमचा फॅन हे बाकीचे जाऊ दे मी फॅन आहे तुमचा. म्हणा बॅक कर रे.
बेक बेकार आहे.
इथं इथं. इकडं माय कॅमेऱ्यात.
हा.
इथं इथं.
इकडं.
म्हणा बॅक कर रे.
बेकार आहे.
तर आता बॅक करायच्या घरून आम्ही चाललेलो आहे सुशांतच्या हॉटेलला. आज ब्लॉगर्स लोकांची ना मांदियाळी ना मांदियाळी ना पण
मीटिंग आहे का डायरेक्ट
मांडळी मांडवली हेल्मेट घेऊन बेकारी येऊ राहिले मोठे बेकारी ए गाडी घ्या
मांडवली. दोन्ही बेकारी इथं फाट्या तर आपण जिथून तर मित्रांनो आता बेकार भाऊ आणि ऋषी भाऊ आणि इकडे शरद सर यांना घेऊन आता चाललेलो आहे सुशांत.
कुठं चाललाय घेऊन हा?
सुशांत मी काल नेऊ सुशांतनी बोलावलं.
नाही नाही म्हणलं कुठे घेऊन चाललाय आम्हाला माहीत नाही
हा ना
एकदा बॅक कर रे.
बेकार रे
चाललो विशालच्या साखर पुड्याला मरगाव
बाई एवढ्या रातचा साखर पुडा भाऊ आपला साखर पुडा होणारच नाही.
होणार नाही नाही, काय म्हणून राहिला होणार
लगेच नाही होणार. अहो
लव्ह मॅरेज आहे काय लव्ह मॅरेज आहे जय.
नाही म्हणतोय तू सांगितलं नाही का त्यांना वहिनींचा
कोणला? आईला भाऊ
नाव
नाही रिव्हील नाही करेल अजून वहिनी रिव्हील नाही करेल
ए भाऊ.
हा
काय बोल नका काय बोल नका. आज काही नाही बरं का.
वहिनी आल्यावर दाखवीन तो डायरेक्ट आपल्याला का आलंय
तुम्हाला
तो डायरेक्ट माणूस ते पॅटर्न वापरणार आहे
ये ना
न्यू वन ऍडेड
संपला विषय
कंटेंट घेती नी. काय नाही असं.
ते आताच ना एकाच रील्स पाहिली ते पोर झाले तुम्हाला न्यू वन ऍडेड
हा.
new one added
तर मित्रांनो आता आम्ही चाललेलो हॉटेलला पण आता आहे ना बेकरीन माझ्या कानात एक गोष्ट सांगितली.
अय अरे काय खोटं बोल राहिला तू
आणि ती गोष्ट तुम्हाला पुढे गेल्यावर सांगतो आता. लय गोष्ट बेकार आहे. म्हणजे बेकार सारखीच बेकार आहे.
बॅक करणे सारखी बॅक कर
ए सांगू नको सांगू नको
नाही नाही सांगणार.
गोष्ट
आज सांगणारच. तुम्हाला आज सांगणारच. मा कानात ते आता राहणारच नाही. सांगणार आहे. पुढं पुढं.
रोशा पेट्रोल टाकायचं ना
चला. हॉटेलला आहे ना पाग.
क्वालिटीचं दुसरं नाव हा क्वालिटीचं दुसरं नाव हॉटेल सायलीला
क्वालिटीचं दुसरं नाव सायलीला
ही लोक म्हणजे मी काय गडबड झाली सारी कोण मोबाईल मग ओळख नाही का ओळख
कर ओळखलं का? ये सुशांतचे पप्पा आहे.
त्या मागं आलो होतो का हो काका
हा पाठीमागे आलता ना तुमचे पप्पा आणि तुम्ही आले
हा. हा आता.
सगळे कंपनी सोबत
बरं
सुशांतचे पप्पा आहे.
त्यानंतर बॅक कर रे आणि.
हा बॅक कर बॅक कर.
हा.
आता सुट्टी नाही. बर का? आता सुट्टी नाही.
काय विषय
ए कसं वाटतंय? जाऊ दे. पोरं एवढे.
बाकी जाऊ दे बरोबर दे भारी वाटलं सगळ्यांना एकत्र पाहून डायरेक्ट विषय आला
पनीर म्हणून ए, काय रे? पनीर म्हणून बटर हा
पनीर म्हणून बटर खात
काय करते आता? हे ऋषी लॉगरच्या आदत का आलं तर सुशांत भाऊंचं लग्न आहे.
हा असं काही जात
चला इथं अजून एक लग्नाचं रिव्हील झालंय.
कंटेंट मोठं
नाही म्हणजे आता ते
हा आणि
सुशांत भाऊंचं लग्न
थंबनेलच झालं डायरेक्ट सुशांत भाऊचं लग्न
थंबनेल आणि ते आणि ते बेकारीची गर्लफ्रेंड रिव्हील करायची बर का आज.
थंबनेल डायरेक्ट भाऊचं लग्न. ए, अरे ल-
हा आज आज बेकाऱ्याची गर्लफ्रेंड ओपन करायची नाही नाही करायची
आ- म- पण थोड्या वेळानं अजून तो आता आवरलं का? थोड्या
नाही
करायची करायची शंभर
वेळानं.
नाही थोडं वेळ आपण गप्पा मारताना ना.
टक्के
तुटलेलं लग्न सुद्धा रिव्हील करायचंय
मग एखादी वेस्ट इंडिजचा फोटो भेटतो साबण बाय का जायचा वेस्ट इंडिजचा फोटो डाय ओके
ए बाबा म्हणजे बेकारी काय? सांग रे भाऊ. दाखव रे मेसेज कुठे मोबाईल
काय म्हणतो ए नाही रे
ए
डील चालू आहे इथं.
हा माझा आंब्याचा वाघ त्यांना द्यायचा आहे प्लस प्लस त्याच्यात मी माझा बांगड बिल्ला तुम्हाला फ्री देणार आहे.
आणि ती डिज डिझ नाही नाही आणि ती डी हो आम्हा आम्हाला डीज जर दिली तरी चालन बा का हो.
हो डीप जर नका मागू हो नाही हो
मग काय रेंड्री का? सुक्या- सुक्याच्या प्लेट आलेला हा गा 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 गा.
कोपऱ्या बिपऱ्यांना का बस
नातखोळा नातखोळा जळगाव धुळा. ओ नातखोळा जळगाव धुळा.
काय रे भरलं
कसं आहे? कसा ना आधी?
मा रोज भरतोय रोज हे करायला आता मला
कसा विषय?
हा बेकार रे.
हा बरोबर असं मी ट्रिपला गेलो होतो ना
A few moments later.
तर मित्रांनो जेवण झालेलं आहे आता आणि भाऊंचा वाढदिवस आहे.
ये ना अक्षय इकडून फोटो व्हिडिओ घ्या हा फोटो कोण घेणार आहे आता
हा
तर हॅपी बर्थडे प्रशांत भाऊ इकडे सुशांत भाऊ इकडे प्रशांत भाऊ.
ए, ये ना इकडं ये लवकर ये.
ए मी राहिलो ना दादा
आणि इकडे बेकार भाऊ. इकडे
अरे दोन तीन टॉर्च ठर ना
शरद भाऊ.
गारटले आता शरद भाऊ.
सुशांत भाऊ ज्येष्ठ भ्राता
अरे भाऊ थंडी वाजायला लागली फ्रेममध्ये वरच नाव आलं
हॅपी बर्थडे टू you
वाजला ना फटाका
वाजला ए नको बर्थडे बॉय तो
वाजला
बस ओके हा एकंदरीत आहे ना
ए बास. ओके मध्ये करा.
आयफोन आयफोन द्या हो इकडं
आता याला याला फक्त मी केक खाऊ घालतो. आणि हा बस तेवढा काय आणि घ्या खाऊन पटापट.
बस
डेझर्ट आवरा पटकन डेझर्ट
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 ए डेझर्ट काय?
ए भाऊ, अर्धा केक गायब झाला भाऊ.
अय डेझर्ट काय?
डेझर्ट केक हो.
हाय ना.
नको मला नाही खायचं. काय बाबा तू.
ए भाऊ याला द्या.
आईला बाबू बाबू याची
हो, हा.
ए,
तू व्हिडिओ घे आपली फाईन फॉलोईंग दाखवतो
तर मित्रांनो आता आम्ही निघालोय आता ज्याच्या त्याच्या घरी
हा पुढं
हा?
हा हा हा
माझ्या घेऊन राहिली काय
तर मंडळी आता जेवण बिवणं एकदम टकाटक झाले सायलीला हॉटेलला हे बारकं काय रे गोष्ट आहे मधी
हा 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 हा
ए, बाजूला अर परत परत बेकरीची गर्लफ्रेंड पुढच्या व्हिडिओ मध्ये ते नाराज होईन ते
येताना थांब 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 थांब. बारी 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 बर आता आहे ना
पुढच्या व्हिडिओ मग या व्हिडिओत काय दाखवतो
हा.
भाऊंची.
तुम्ही?
मी अध्यक्ष आहे मनोगत मांडितो या ठिकाणी खरं संगमनेर संगमनेर तालुका सोडून बाहेरचे पण आपले ऋषी ब्लॉगर असतील अं, त्या शरद भाऊ असतील बेकारी म्हणजे आपले सुयश भाऊ असतील तर विशाल भाऊ असतील हे सगळे इथं आले यांनी आनंद घेतला. सुयश भाऊंचे भाऊ अस बंधू असतील सुशांतजी यांचे मित्र भाऊ नाव काय आपलं ते एकदा सांगा. रोशनजी अं, ऋषी भाऊंबरोबर आलेले. यांनी सगळ्यांनी आले जेवणाचा आनंद घेतला. जेवणाच्या आनंदाव्यतिरिक्त ते माझ्याकडे आले जे भरभरून प्रेम दिलं खरंच आनंद वाटला आपुलकी वाटली.
शंभर टक्के एकदम जवळची मैत्री झाली बॉन्डिंग म्हणता ना त्या टाईपनी झाली शंभर टक्के माझ्या बोलण्यावरून तर झाली त्यांच्या बोलण्यावरून बघून घ्या. तर भेटू एकदा काहीतरी बिग ब्लास्ट करू शंभर टक्के आपण एकत्र मिळून भेटू. धन्यवाद तुम्ही प्रेम दिले आतापर्यंत धन्यवाद.
पण दादा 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 ऐका ना.
ए बया बारका बोलला बारका बोल
तुम्ही ही स्क्रिप्ट रेडी करायला किती टाइम लागला ही स्क्रिप्ट रेडी करायला किती टाइम लागला
नाही
नाही मला तर मनातलं वाटलं.
आत- आतापर्यंत कधी स्क्रिप्ट बनवेल नाहीये त्या
मला मनातलं हा
शंभर टक्के.
पाण्याच्या पाण्याच हा विषयच असा आहे
त्यांचं बोलणंच नाही तेव्हा पुढल्या वर्षी त्याला आमदार किंवा उभं केलं तरी काहीच अडचण नाही.
बोलण्यावरूनच कळत आहे का बिना
पाण्याच्या टाकीवर बसलो का मोबाईल हातात असला का ती स्क्रिप्ट येत जाती तुमचं त्याच्यावरूनच मन जिंकत आलोय
हा. Auto स्क्रिप्ट आहे
बोलण्यावरूनच समजत आहे
आतापर्यंत शंभर टक्के या सगळ्यांनी जेवढं जिंकलंय तेवढंच अं, मी जिंकण्याचा प्रयत्न करेल एवढं तर जमणार नाही मला.
पुढली पंचवार्षिक
नाही नाही जमणार आम्ही
करू शंभर
जमणार शंभर टक्के शंभर टक्के.
आहे ना आम्ही असलो का नाही जमणार?
पुढली पंचवार्षिक फिक्स आहे आता पुढली पंचवार्षिक
नादा तो आज मर जाऊ नाथ खोळण जळगाव दोळा झाल्याशिवाय सोडायचं नाही का?
सोड
तर मित्रांनो आता येतो आम्ही घरी व्हिडिओ आवडल्यास
उभी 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 उभी
नक्की लाईक करा फॉलो करा शेअर करा आणि यांचा आडवा आहे म्हटल्यावर सबस्क्राईब करा.
चला भेटू लवकरच.
धन्यवाद.
ए, सगळे.
अरे कोणाचं पोरग रे?